P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. फ्रेंड्स, माझी एकदाच माफ करशील का या कथेला आपण खूप भरभरून प्रेम दिलं, यासाठी मी मनपूर्वक आभारी आहे. आज नवी कोरी कथा घेऊन आलेली आहे आपल्यासाठी. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग पहिला, लेखिका Prachi Sule. तिला श्वास घेणे कठीण झाले. पायात पेटके गोळे आले. शरीरातली शक्ती कमी पडू लागली. शरीर पूर्ण घामाने निथळत होते. तरी ती थांबणार नव्हती. तिला धावायलाच हवे होते, तरच तरच ती वाचणार होती. ती जर त्यांच्या हाती लागली तर तिच्याकडून जे हवे ते घेऊन तिला सरळ मारून टाकणार होते. नियतीने, नशिबाने तिच्यावर आज अशी वेळ आणली होती. कोण आहे ही? का एवढी जीवावर उदार होऊन पळते आणि कोणापासून? स्वतःला वाचवू शकेल का ती, की त्या पिसाटांच्या हाती लागेल? पाहूया आदल्या रात्री काय घडले होते. रात्रीचे बारा वाजून गेले. देविका सावकार तिच्या आलिशान बेडरूममध्ये झोपली होती. पण तिला जाग आली. घसा सुकला म्हणून पाणी पिण्यासाठी उठली. तिचाच रूम असल्याने तिला रोजची सवय होती. त्यामुळे लाईट न लावता ती तशीच काळोखात उठली. तिचा बेडरूम बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावर होता. त्यामुळे बाहेरच्या स्ट्रीट लाईटचा अंधुक उजेड खोलीत होता. तिला शांतता खूप प्रिय होती, म्हणून सगळ्यांच्या आवाजापासून लांब तिने दुसऱ्या मजल्यावरचा बेडरूम घेतला. बेडरूममध्ये एक छोटा फ्रीज होता. थंड पाणी प्याले तेव्हा तिला थोडं बरं वाटलं. अजून थोडं पाणी पिऊन ती परत बेडवर यायला वळली आणि कसल्याशा आवाजाने, आवाजाने म्हणण्यापेक्षा कुजबुजीने थांबली. काळोखात उभी राहून कानोसा घेत राहिली. आवाज दाराकडून येत होता. दार उघडून बघावं का असं तिच्या मनात आले. पण लगेच तिने विचार बदलला, कारण तिच्या वडिलांनी सांगितलेले तिला आठवले. म्हणजे तिचे वडील तिला कधी कधी बोधपर गोष्टी सांगत, त्या ती मनात डोक्यात करून ठेवत. त्यातले एक वाक्य तिला पटकन आठवले, कधीही उगाच आंधळ आंधळसाहस करू नये. म्हणून थोडं पुढे होऊन दाराला कान लावून ऐकण्याचा ती प्रयत्न करू लागली. तिला ऐकू येत होतं, पण अस्पष्ट. दोन पुरुषी आवाज आणि एक बाईचा आवाज असे मिश्र आवाज होते. कोण असावं बरं? देविका विचार करत होती. ती ध्यान एकाग्र करून परत ऐकू लागली. आता तिला थोडं नीट समजत होते. सगळीकडे नीरव शांतता असल्यामुळे नीट ऐकायला येत होते. ती मन चित्त एकाग्र करून ऐकू लागली. एक आवाज विश्वंभर सावकार म्हणजे तिच्या लहान काकाचा होता. दुसरा पारस सावकार त्याच्या मुलाचा होता आणि तिसरा आवाज कलावती सावकार तिच्या काकीचा म्हणजे पारसच्या आईचा होता. हे सगळे त्यांच्या खोलीत बोलायचे सोडून इथे उभे राहून का बोलत आहेत? देविकाला समजेना. बोलतायत तर खुसूरफुसूर का करतायत? देविकाला आता प्रबळ इच्छा झाली त्यांचं बोलणं ऐकायची. मग तिच्या लक्षात आले, दाराला की होल आहे, निदान बघू तरी शकतो. देविका गुडघ्यावर बसली आणि की होलमधून बाहेर बघू लागली.
एक व्यक्ती पाठ करून उभी होती. त्याचे पाय दिसत होते. तो खिशात हात घालून उभा होता. ही उभी राहण्याची लकब तिला माहीत होती कोणाची ते. तो होता पारस सावकार, तिचा चुलत भाऊ. त्याच्यासमोर दोघे उभे होते, एक विश्वंभर सावकार आणि दुसरी कलावती सावकार. देविका विचारात पडली. एवढा मोठा बंगला सोडून हे तिघे इथेच का बोलतायत? काय एवढं महत्त्वाचे आहे? ते तिची स्वतःची लोकं होती, लहान काका, काकी आणि चुलत भाऊ. ती विचार करत होतीच की तिच्या कानावर ते शब्द आले. मम्मी, तू अजिबात काळजी करू नकोस. उद्याच तिचा बंदोबस्त करणार आहे मी, पारस बोलत होता. कोणाचा बंदोबस्त करणार आहेत हे? तिने ऐकलं पण काहीच कळेना. चेहरा घामाने डबडबला. ती परत ऐकू लागली. तू काय आणि कसा बंदोबस्त करणार आहेस ते नीट समजाव हं पारस. मला कुठलंही झेंगट मागे नकोय, कलावती त्रासिक चेहऱ्याने बोलली. अगं बाई, जरा गप बस ना. तो एवढा बोलतोय तर ऐकून घे त्याचा प्लॅन काय आहे. तसंही आपण तिघांनी आपापले तीन प्लॅन तयार ठेव तयार ठेवले आहेत ना. मग जो वर्क होणार नाही त्याला साईड करू. आता फक्त ऐक, विश्वंभरने कलावतीला खडसावलं. तशी ती शांत झाली. आई, बाबा, नीट ऐका. मोठ्या काकांच्या विलमध्ये काय लिहिलंय माहिती आहे ना? त्याने दोघांकडे बघत विचारले. मोठे काका म्हणजे माझे वडील. त्यांचा बेडरूम पहिल्या मजल्यावर आहे. काय झालं बाबांना? हात पाय लटपटायला लागले देविकाचे. संध्याकाळी तर छान बोलत होते. आजारी आहेत म्हणून थोडा अशक्तपणा आहे, पण साधा सर्दी खोकला आहे, त्यामुळे थोडं फिरणं कमी झाले. कोणी बाहेरचं आले तर बेडवर उठून बसतात. घरात नोकराच्या सहाय्याने डायनिंग टेबलजवळ येतात, तेवढंच. तरीसुद्धा एवढे हट्टेकट्टे असलेल्या बाबांना अचानक हे आजारपण कुठून आलं तेही समजत नव्हते. देविका विचार करत होती. देविकाला असंच बाहेर जावं वाटलं, बाहेर जावं आणि विचारावं त्यांना की काय झालं आहे बाबांना. पण तिने परत स्वतःला थांबवले व कान देऊन ऐकू लागली. तुम्हा दोघांना माहिती आहे ना, मी फक्त दादाचा नावापुरता सख्खा भाऊ आहे. हा भव्य बंगला, कितीतरी गाड्या, अमाप पैसा, तीन तीन फॅक्टऱ्या, हे नोकर चाकर, हा डामडौल सगळा दादाच्या मालकीचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्या संपत्तीची एकमेव मालकीण त्याची एकुलती एक मुलगी देविका आहे. आणि आता जसं त्याच्या तुकड्यांवर जगतो ना, तसंच पुढे हिने फेकलेल्या तुकड्यांवर आपल्याला जगावं लागणार आहे. बोला, आहे का तुमची तयारी? विश्वंभर दोघांकडे बघत बोलला. अहो काय बोलताय तुम्ही, आम्हाला ते नकोय म्हणून हा प्लॅन आखला आहे ना, कलावती फणकारून बोलली.
आमच्या बापाने हा बिघडलेला अय्याश मुलगा, आयुष्य दारूत झोकणारा म्हणून मला कायम हीन वागणूक दिली. जे काय सगळं प्रेम माया होतं ते फक्त दादासाठीच. तोच त्यांचा लाडका पुत्र होता आणि तो आहेही तसाच शांत, समजूतदार, खूप शिकलेला आणि आज्ञाधारक. त्यांनी कधीच बापाची आज्ञा मोडली नाही. ह्या युगातला श्रावणबाळच ना? आणि एक दिवस कसलाही विचार न करता आमच्या म्हाताऱ्याने सगळीच्या सगळी इस्टेट दादाच्या नावावर केली. मला काहीच दिलं नाही. वर असं लिहिलंय, माझ्या साऱ्या आयुष्याचा खर्च, माझं कुटुंब झालंच तर त्यांची सारी जबाबदारी मरेपर्यंत दादा किंवा कंपनीच्या ट्रस्टने बघायची. अरे हट, नाही पाहिजे असली भीक आपल्याला. आपण सारं मिळवणार, खेचून घेणार सगळी इस्टेट त्याच्याकडून. म्हणून तर दादाच्या बागवे वकिलाला एवढी मोठी रक्कम देऊन त्याचं थोबाड बंद करून बनवलेलं विल मिळवलं ना. आणि त्यात काय लिहिलंय हे बघितले. बायको वर गेली, आता हा त्या मार्गावर आहे. पदरात एकच मुलगी, तिला काय गरज एवढ्या संपत्तीची? माझा पोरगा आहे, मुलगी कनक आहे, तिचा संसार आहे. अरे गरज तर आम्हाला आहे या सगळ्याची. भान सुटून विश्वंभर बेताल बोलत सुटला. तसं कलावतीने त्याच्या तोंडावर हात ठेवला. अहो काय बरळत बसला आहात, ते सगळं माहिती आहे आम्हाला आणि त्याचसाठी हे सगळं चालू आहे ना. मग काय नको ते बोलताय सारखं, गप्प बसा. कलावती रागाने लाल झाली. आई बाबा, मोठ्या काकांच्या विलमध्ये शेवटचा पॉईंट काय आहे की देविकाला जर नैसर्गिक मृत्यू आला तर सगळी इस्टेट डायरेक्ट माझ्या नावावर होणार. पारस हात चोळत बोलला. आणि तो नैसर्गिक मृत्यू कसा येणार? अवघ्या एकवीस वर्षांची आहे, निरोगी आणि फिट आहे, पहाटे उठून योगा करते, तिला कसा येणार नैसर्गिक मृत्यू? कायद्याने सगळी प्रॉपर्टी तिला मिळायला फक्त वीस दिवस उरलेत. त्याआधी काहीतरी केलं पाहिजे. त्यानंतर मग कुत्रंही आपले हाल खाणार नाही. विश्वंभर चिंता करत डोकं खाजवत बोलला. तेच तर सांगतोय ना आई बाबा, किती राव तुमचं नसलेलं डोकं चालवत आहात. आता पारस त्यांच्यावर उखडला. अहो नैसर्गिक मृत्यू कशाने येतो? पाण्यात पडल्याने. पण इथे तीही शक्यता नाही, कारण मॅडम गुड स्विमर आहेत. दुसरं आगीत भाजल्याने, पण हा घातपात ठरू शकतो, कारण एवढी अफाट प्रॉपर्टी आणि संशयाची सुई सरळ माझ्यावर जाईल, तर तेही नाही. मग एक शेवटचा उपाय मला दिसतोय, तो असा आहे की साप भी मरे और लाठी भी न तुटे. पारस खुनशी हसत बोलला. अरे राजा सांग रे सांग आता. कलावती हात जोडत बोलली. तिचा रस्त्यावर ॲक्सिडेंट करून आणायचा. रस्त्यात दिवसाला खूप सारे ॲक्सिडेंट होत असतात, त्यातलाच हा एक. ॲक्सिडेंटसाठी ट्रक वापरायचा, ड्रायव्हर आपला. ट्रकच्या घातपात अपघाताची जास्त रिस्क नाही मोठ्या गाडीखाली अचानक कोणी आले तर एवढी मोठी गाडी कंट्रोल करणं ड्रायव्हरला मुश्किल असतं. ड्रायव्हरसुद्धा उत्तर भारतीय घ्यायचा, जेणेकरून त्याचा संशय येणार नाही. सगळं कसं वेल सेट. मी आधीच तयारी करून ठेवले. ट्रक बुक झालाय, ड्रायव्हर कन्फर्म केला आहे. उद्यापासूनच तो आणि तो देविकाच्या मागावर असेल. ती तिची स्कूटी घेऊन जाते ना कुठल्या कुठल्या क्लासेसना, तो तिच्या मागे मागे असेल आणि योग्य वेळ व संधी बघून तिचा खेळ खल्लास करेल. मग इथे मोठ्या काकांचं काय करायचं ते बघा तुम्ही. काय? पारस विश्वंभरच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. तसे तिघेही हसायला लागले. वाह, माझ्या सोन्या मुलगा शोभतोस बघ आमचा. आता ही गुड न्यूज तुझ्या बहिणीला कनकला सांगतेच, कलावती बोलली. ये आई थांब, घाई काय, आधी सुरुवात तर होऊ दे, मग ताई मग सांग ताईला. चला आता झोपूया, उशीर झालाय खूप, पारस बोलला आणि त्याच्या रूमकडे चालू लागला. क्रमश कॉपीराईट प्रोटेक्टेड. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कथा आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel and support me. Thank you.